लक्ष्मीच्या पावलांनी मालिकेच्या आजच्या भागामध्ये प्रेक्षकांना आपण पाहिलं, अद्वैत आणि कला दोघंही काजलचं ठरलेलं लग्न मोडून घरी आलेले असतात. तेव्हा अद्वैत म्हणतो, अगं खरे तू मिसेस खरेंवरती उगाचच चिडली, त्यांचं इंटेन्शन वाईट नव्हतं. खरे म्हणते, अरे मग 10 वर्षांनी मोठा मुलगा तो योग्य होता का? चांदेकर म्हणतो, नाही, या गोष्टींना मी कधीही सपोर्ट करणार नाही. अगं पण ते आई बाबा आहेत ना, त्यांना जरा व्यवस्थित बोलायचं. तेव्हा आता सोहम तिथे येतो आणि त्याला समजतं की काजलचं लग्न मोडलं, काय झालं असं तो विचारतो. तेव्हा आबासुद्धा येतात आणि आबा अद्वैतला विचारतात नक्की काय झालं. तेव्हा आबांना अद्वैत सर्व काही सांगू लागतो, म्हणजे त्यांनी काजलचं लग्न ठरलेलं कसं मोडलं आणि काय झालं. तेव्हा आबा म्हणतात, बरं झालं, जे काही झालं ते चांगल्यासाठीच होईल. आता सोहमला तर मनातून खूप आनंद झालेला असतो की काजलचं लग्न मोडलं म्हणजे आता मी तिच्यासोबत लग्न करू शकतो, अशा फिलिंग्स त्याच्या मनामध्ये असतात. तर रजनीच्या मनामध्ये येतं की काजलचं लग्न झालं असतं तर आम्ही सुटलो असतो, अशा निगेटिव्ह फिलिंग्स तिला येतात.